मुंबई उच्च न्यायालयाचे कोल्हापुरात सर्किट बेंच सुरू करण्याच्या निर्णयाचे मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी केले स्वागत. मुंबई उच्च न्यायालयाचे सर्किट बेंच कोल्हापूरमध्ये होत आहे, ही अतिशय आनंदाची बाब आहे. पश्चिम महाराष्ट्रातील लाखो नागरिकांच्या दशकांहून अधिक काळ चाललेल्या संघर्षाला अखेर यश आले आहे. या ऐतिहासिक निर्णयामुळे कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 6 जिल्ह्यातील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला असून न्यायदानाचा मार्ग आता अधिक सुकर होईल, असा विश्वास सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी व्यक्त केला. मराठवाडा दौऱ्यावरून साताऱ्यात परतलेल्या मंत्री भोसले यांनी शनिवारी सकाळी 11:30 वाजता पत्रकारांशी संवाद साधला आणि कोल्हापूर सर्किट बेंचचा निर्णय झाल्याबद्दल आनंद व्यक्त केला. मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचच्या पाठपुराव्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार या तिघांनीही मोठे योगदान दिले, त्यामुळे तिघांचेही मनापासून आभार मानतो. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील दुर्गम भागातील नागरिकांचा विचार करून भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई, महाराष्ट्राचे मुख्य न्यायाधीश आलोक आराध्ये यांचेही सर्किट बेंचच्या प्रस्तावास मान्यता दिल्याबद्दल अतिशय मनापासून आभार मानतो. नागरिक तसेच वकिलांचेही मनपूर्वक अभिनंदन करत असल्याचे त्यांनी नमूद केले आहे.
ला मुंबई हायकोर्टाचं बेंच तिथं व्हावं म्हणून मागणी होती. अनेक वर्ष हा प्रयत्न आणि सगळ्यांचं, सगळे बार असोसिएशन, लोकप्रतिनिधी सगळे प्रयत्न करत होते आणि आज कालच मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसंच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपले गवई साहेब चीफ जस्टिस झालेत आणि या सगळ्यांच्या प्रयत्नातनं, देवेंद्रजींच्या प्रयत्नातनं आज आपल्याला कोल्हापूरला सर्किट बेंचची मान्यता मुंबई हायकोर्टाची मिळाली. हा एवढ्या वर्षाच्या लढ्याचं यश आहे हे या निमित्तानं सांगू इच्छितो. मी देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं मनापासून या चारी पाचही जिल्ह्यांच्या वतीनं अभिनंदन करतो की त्यांनी आमची मागणी मान्य करून ती पूर्ण केली आणि इकडं सर्किट बेंचचं कामकाज पण आता मला वाटतं 18 तारखेपासून सुरू होणार आहे. त्यामुळे नुसतं घोषणा केली असं नाही, तर ती अंमलात पण आणली त्यांनी, अंमलबजावणी पण त्या घोषणेची केली. ही वस्तुस्थिती आहे. केंद्र सरकार, राज्य सरकार, तसेच आपले चीफ जस्टिस मान्य गवई साहेब या सगळ्यांचं मनापासून आपल्या या चारी पाचही जिल्ह्यातल्या वकील, बार असोसिएशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आणि सर्व लोकप्रतिनिधींच्या वतीनं आभार मानतो.
यासाठी मागं आपण सुद्धा सातारकरांनी आंदोलन केलं होतं. वकिलांच्या आंदोलनात आम्ही सगळेजण सहभागी झालो होतो. पण अनेक वर्षात ही मागणी होती, पण ती शेवट आज देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली मान्य झाली. याचं नक्कीच आम्हाला सर्वांना मनापासून आनंद आहे. परत एकदा या सर्वांचं मनापासून मी आभार मानतो.
राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांनी पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांची घेतली भेट, सादर केले निवेदन. राज्यातील वाढलेली गुन्हेगारी व सोशल मीडियावर व्यक्त होणाऱ्या नागरिकांची होणारी गळचेपी, विरोधी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांवर व्यक्त होताना दाखल केले जाणारे खोटे गुन्हे या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांनी राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांची मुंबई येथील महाराष्ट्र पोलीस मुख्यालयात भेट घेतली. यावेळी पक्षाच्या सोशल मीडिया विभागामध्ये काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. सोशल मीडियावर अभिव्यक्त झाल्यानंतर विरोधी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांवर दाखल होणारे गुन्हे आणि सत्तेत असलेले पदाधिकारी मात्र खोटे लिहून नागरिकांची दिशाभूल करत असताना देखील त्यांच्यावर तक्रार देऊन देखील कसल्याही प्रकारची कारवाई केली जात नाही, हा दुजाभाव असल्याचा आरोप करत आमदार शिंदे यांनी राज्यातील काही उदाहरणे देऊन स्पष्ट केली. असा दुजाभाव होऊ नये व राज्यातील गुन्हेगारी प्रमाण आटोक्यात यावे यासाठी निवेदन सादर करत असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. रश्मी शुक्ला यांनी राज्यात सर्वत्र काळजी घेण्याच्या सूचना पोलीस अधिकाऱ्यांना दिल्या जातील असा विश्वास दिला. त्याचप्रमाणे कोठेही असा दुजाभाव झाला आणि तो निदर्शनास आणून दिल्यास कारवाई केली जाईल अशी ग्वाही दिली. कराडमध्ये जाऊन ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्यावर केली टीका. वेगवेगळ्या मुद्द्यांवरून विरोधकांवर केला शाब्दिक हल्ला. हिंदू दहशतवादी कधीही असू शकत नाही हे न्यायालयाच्या निर्णयाद्वारे स्पष्ट झाले आहे. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण हे कराडचे नेते नसून देशाचे नेते आहेत. त्यांनी केलेले वक्तव्य हे त्यांना उशिरा सुचलेले शहाणपणच म्हणावे लागेल, अशी टीका ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी केली. कराड दौऱ्यावर आलेल्या मंत्री गोरे यांनी शनिवारी दुपारी 4 वाजता शासकीय विश्रामगृहाच्या प्रवेशद्वारावर पत्रकारांशी संवाद साधला. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्यावर त्यांनी स्पष्ट शब्दात टीका करत विरोधकांचा समाचार देखील घेतला. हिंदू लोकांवर कारवाई करणे हे काँग्रेस पक्षाचे सातत्याने चाललेले षडयंत्र आहे. न्यायालयाने दिलेल्या निकालावरून हा हिंदू दहशतवादी असू शकत नाही हे स्पष्ट झाले आहे. भगवा दहशतवादाबद्दल काँग्रेसच्या नेत्यांनी कधीही बोलायचे सोडले नाही, त्यामुळे चव्हाण यांना उशिरा सुचलेले शहाणपण आहे, असेही त्यांनी निदर्शनास आणून दिले.
पृथ्वीराज चव्हाण कराडचे नेते नव्हते, देशाचे नेते. आणि त्या संदर्भात त्यांची भूमिका उशिरा सुचलेली शांतता नाही, पण आता पूर्वी भगव्यावर बोलत होते आणि भगवा दहशतवाद म्हणून हीच लोक बोलत होते. आज अख्खा देश आपण सगळ्यांनी बघितला असेल की जेव्हा या प्रकारचा मालेगावमध्ये जो भगवा दहशतवाद म्हणून, दहशतवादी म्हणून ज्या पद्धतीनं या लोकांच्या कारवाई करायचा प्रयत्न केला, कोर्टाने त्यांना चपराक दिली आहे. तपास अधिकाऱ्यांनी पण चपराक त्यांना दोष स्फोट केला आणि आदरणीय मोहनजी भागवत साहेबांच्यावर कारवाई करण्यासंदर्भातला दबाव होता हेही त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळं अशा पद्धतीनं हिंदू लोकांच्यावर हिंदू कारवाई करणं हे मला वाटते काँग्रेस सरकारचे हे सातत्याने चाललेले षडयंत्र आहे. आपण बघितलं असेल की आज जे कोर्टाने दिलेला निकाल आहे, काल परवा जे कोर्टाने निकाल दिला तो खऱ्या अर्थानं हिंदू दहशतवाद कधी असू शकत नाही, हिंदू दहशतवादी कधी असू शकत नाही, अशा पद्धतीचं आपण सगळ्यांनी अनुभव घेतलेला आहे. आणि भगवा ध्वजा संदर्भातला जो विषय आपण सांगितला, हीच लोक भगवा आतंकवाद म्हणून बोलणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा ध्वज भगवा होता. आपण भगवा ध्वजाचा एवढा आपल्याला अभिमान आहे, अशा ध्वजावरही या लोकांनी कधी बोलायचं सोडलं नाही, राजकारण करायचं सोडलं नाही. आता मला वाटतं तेव्हा ते उशिरा सुशिरा सांगतो दिसतं.
या निकालानंतर काँग्रेस नेत्यांकडून असं म्हटलं जातं की मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी जे सुटलेले आहेत त्याच्या विरोधात तुम्ही कोर्टामध्ये गेला वरच्या, तर आता या मालेगावच्या प्रकरणामध्ये तुम्ही जाणार आहात का, असं या महायुती सरकारला प्रश्न विचारला.
महायुती सरकारनं काय बोलावं, महायुती सरकारवर त्यांनी काय बोलावं त्यांचा अधिकार, परंतु आपण सगळेजण वस्तुस्थिती जाणून आहोत, ते कशा पद्धतीने षडयंत्र रचलं हे माहिती आहे. त्यामुळे कुणी युती सरकारला शानपट शिकवण्याची आवश्यकता आहे. जनतेला जे आवश्यक आहे ते युती सरकार करते आणि जनतेच्या मनाचा निकाल लागलेला आहे. त्यामुळे बाकीच्यांनी तरी मला वाटतं याच्यामध्ये फार बोलणं उचित.
ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे कोल्हापूर जिल्ह्यातील श्री महालक्ष्मी आणि दख्खनचा राजा ज्योतिबा चरणी दर्शनासाठी दाखल, घेतले आशीर्वाद. राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांनी शनिवारी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास कोल्हापूर जिल्ह्यातील वाडी रत्नागिरी येथील दख्खनचा राजा श्री ज्योतिबा देवाचे दर्शन घेतले. यावेळी त्यांनी राज्यातील जनतेच्या कल्याणाची प्रार्थना केली. तदनंतर कोल्हापूर येथे येऊन श्री महालक्ष्मी मंदिरात जाऊन दर्शन घेतले. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी मंत्रिपदाचा कारभार स्वीकारल्यापासून आपल्या विभागाचा उत्कृष्ट कामाचा ठसा संपूर्ण राज्यभरात उमटवला आहे. ग्रामविकास विभागामार्फत ग्रामीण भागाचा विकास करत असताना त्यांनी देवस्थान असलेल्या विविध ठिकाणी विकासाची कामे प्राधान्यक्रमाने मार्गी लावली आहेत.
शुक्रवारी सोलापूर जिल्ह्यातील उत्तर भारतात जाणाऱ्या भाविकांच्या विशेष रेल्वेला हिरवा झेंडा दाखवला होता. त्यानंतर शनिवारी त्यांनी कोल्हापूर दौरा केला. उंब्रज शहराच्या विकासाचा बॅकलॉग नगरपंचायत निर्मितीच्या माध्यमातून भरून काढणार आमदार मनोजदादा घोरपडे. ग्रामपंचायत कार्यालयास दिली भेट. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील महत्त्वपूर्ण शहर असलेल्या उंब्रजच्या विकासाचा गेल्या अनेक वर्षाचा बॅकलॉग हा नगरपंचायत निर्मितीच्या माध्यमातून भरून काढला जाणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे हे याविषयी सकारात्मक असून त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयातून प्रस्ताव मागितला आहे, अशी माहिती आमदार मनोजदादा घोरपडे यांनी दिली. उंब्रज ग्रामपंचायत कार्यालयात शनिवारी सकाळी 11:30 वाजता आमदार घोरपडे यांनी सदिच्छा भेट दिली. महेशबाबा जाधव, सरपंच योगराज जाधव, ग्रामपंचायत सदस्य विजय जाधव, किसन माळी, ग्रामविकास अधिकारी समाधान माने व पदाधिकारी यांनी त्यांचे स्वागत केले. आमदार घोरपडे यांनी ग्रामपंचायतीच्या कामाचा आढावा घेतल्यानंतर पत्रकारांशी संवाद साधला. उंब्रज नगरपंचायत करण्याच्या दृष्टीने शासन स्तरावर सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत. ही नगरपंचायत झाल्यानंतर विकासाच्या मर्यादा रुंदावतील. सेगमेंट पुलाचे कामही लवकरच सुरू होईल. शासकीय विश्रामगृह व अप्पर तहसील कार्यालय त्याचबरोबर कृषी मंडल कार्यालय उंब्रजला आणण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचे आमदार घोरपडे यांनी सांगितले.
2014 ते 19मध्ये जे युतीचं सरकार आलं, त्या सरकारच्या काळामध्ये आम्ही उंब्रज नगर पंचायत व्हावी त्या संदर्भात पाठपुरावा केलेला होता. परंतु मधल्या काळामध्ये हा पाठपुरावा ज्या पद्धतीनं व्हायला पाहिजे होता त्या पद्धतीनं झालेला नाही. परंतु आता मी आमदार झाल्यानंतर आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे नगरविकास खाता आहे, तर त्यांना मध्ये पत्र देऊन त्या ठिकाणी त्यांचा शेरा मारून या ठिकाणी कलेक्टर सातारा यांच्याकडे प्रस्तावाची मागणी त्यांच्याही मागणीनं या ठिकाणी केलेले. त्याच पद्धतीनं आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यामार्फत सुद्धा हा प्रस्ताव आपण त्या ठिकाणी मागवलेला आहे आणि त्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर त्याची पूर्तता करून उंब्रज नगरपंचायत कशी लवकरात लवकर करता येईल या दृष्टिकोनातून आमचं इथून पुढच्या काळामध्ये नियोजन राहणार आहे. उंब्रज नगरपंचायत लवकरात लवकर करून उंब्रज नगरीचा जो काही विकासाचा बॅकलॉग आहे हा या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आपल्याला भरून काढता येईल. तहसीलच्या बाबतीत अप्पर तहसीलचा प्रस्ताव शासनाकडे परिपूर्ण आम्ही दिलेला आहे आणि एक वेगळं अप्पर तहसील असं काही होणार नाही. त्या संदर्भात मध्ये आदरणीय महसूल मंत्र्यांच्या बरोबर बैठक लावली होती ह्या विषयाच्या संदर्भात. त्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे स्टाफ त्या ठिकाणी पॅटर्न मागितलेला आहे आपण तो आणि तहसीलदार असं फुलप्रूफ या ठिकाणी अप्पर तहसील कार्यालय येणाऱ्या काळामध्ये लवकरच उंब्रज नगरीमध्ये सुरू होईल आणि त्या संदर्भातला सर्व पाठपुरावा आम्ही महाराष्ट्र शासनाकडे केलेला आहे. तसंच आता सब रजिस्ट्रार ऑफिसच्या इमारतीच्या संदर्भात सुद्धा अतिशय ताकदीने आम्ही त्याचा पाठपुरावा करतो आणि लवकरच एक सुसज्ज अशा पद्धतीची इमारत सब रजिस्ट्रार ऑफिसची उंब्रजमध्ये या ठिकाणी तयार होईल. तसंच सर्किट हाऊसचा पण प्रश्न आपण मार्गस्थ लावलेला आहे, त्याचं टेंडर येणाऱ्या एक महिना दीड महिन्यामध्ये होतंय. त्याला मागच्या अधिवेशनामध्ये 2.25 कोटीची आपण तरतूद केलेली आहे आणि इथून पुढे सुद्धा जे काय लागणारा निधी अजून 2 कोटी लागू दे, 4 कोटी लागू दे, तो आपण त्यासाठी आणून एक उंब्रजच्या वैभवात त्या माध्यमातून सुद्धा भर टाकता येईल अशा पद्धतीचं नियोजन करतोय. तर मंडल कृषी कार्यालयाच्या संदर्भात मागच्या काही दिवसापूर्वी माझ्याकडं हा विषय आलेला आहे, तर त्याचा सुद्धा मी पाठपुरावा या ठिकाणी सुरू केलेला आहे. पुलाच्या बाबतीत मागच्या 15 दिवसापूर्वी NHAIचे अधिकारी कदम साहेबांनी आपल्या उंब्रजचे काही ग्रामपंचायतचे सदस्य असतील, सरपंच आणि काही प्रतिष्ठित मंडळी यांच्या समवेत प्रेझेंटेशन केलेलं आहे आणि त्याला आम्ही मान्यता दिली. त्याचं फायनल प्रेझेंटेशन आज NHAIचे अधिकारी करणार आहेत आणि हा प्रस्ताव दिल्लीला त्या ठिकाणी ज्या काही बाकीचे शासकीय सोपस्कर आहेत त्यासाठी जाईल आणि मला खात्री आहे येणाऱ्या 2 ते 2.5 महिन्यामध्ये त्याचं टेंडर निघेल आणि जितक्या लवकर करता येईल तितक्या लवकर आपण हे काम चालू करणार आहे.